नमस्कार मित्रांनो, भारताच्या नकाशावर नजर टाकली तर पश्चिम किनारपट्टीला समांतर असलेली एक अवाढव्य भिंत आपल्याला दिसते. ही भिंत म्हणजेच सह्याद्री पर्वतरांग, जिला आपण वेस्टर्न घाट्स म्हणूनही ओळखतो. केवळ डोंगर दर्या नसून सह्याद्री ही महाराष्ट्राची आणि भारताची खरी ओळख आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्रीची निर्मिती, त्याचा विस्तार आणि महाराष्ट्राच्या किनारपट्टीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सह्याद्री पर्वतरांगेची निर्मिती तुम्हाला माहीत आहे का? सह्याद्री हा हिमालयापेक्षाही जुना आहे. निर्मितीचा काळ सुमारे सहा ते पंधरा कोटी वर्षांपूर्वी, जेव्हा पृथ्वीवर मोठे भौगोलिक बदल होत होते, तेव्हा या पर्वतरांगेची निर्मिती झाली. ज्वालामुखीचा उद्रेक. दख्खनच्या पठारावर झालेल्या प्रचंड ज्वालामुखीच्या उद्रेकातून लाव्हा बाहेर पडला. हा लाव्हा थंड झाल्यावर त्याचे कडक थर साचले आणि उंच कडे तयार झाले. भूपटल हालचाली. पृथ्वीच्या अंतर्गत हालचालींमुळे हा भाग उंचावला गेला आणि आजचा भव्य सह्याद्री आकाराला आला. सह्याद्रीची लांबी आणि विस्तार. सह्याद्रीची व्याप्ती प्रचंड आहे. या पर्वतरांगेची एकूण लांबी सुमारे सोळाशे किलोमीटर आहे. ही रांग उत्तरेकडे गुजरातपासून सुरू होऊन महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ मार्गे थेट तामिळनाडूपर्यंत दक्षिण भारताला कवेत घेते. चार. महाराष्ट्राचा समुद्रकिनारा, कोकण. सह्याद्रीच्या पश्चिमेला पसरलेला आहे तो म्हणजे अथांग अरबी समुद्र. महाराष्ट्राला सुमारे सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तीर्ण समुद्रकिनारा लाभलाय. याच किनारपट्टीला आपण कोकण म्हणून ओळखतो. नारळ पोफळीच्या बागा आणि निळा समुद्र हे या भागाचं वैशिष्ट्य आहे. पाच. महाराष्ट्राच्या प्रमुख खाड्या. समुद्राचं पाणी जेव्हा नद्यांच्या मुखातून जमिनीच्या आतपर्यंत शिरते, तेव्हा खाडी तयार होते. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर अनेक महत्त्वाच्या खाड्या आहेत. मुंबई आणि आसपासच्या भागात ठाणे खाडी, वसई खाडी आणि मुंबई खाडी प्रसिद्ध आहेत. दक्षिण कोकणात गेल्यास जंजिरा, राजापूर, विजयदुर्ग आणि रत्नागिरी यांसारख्या खाड्या व्यापारासाठी आणि मासेमारीसाठी महत्त्वाच्या आहेत. सहा. निष्कर्ष. थोडक्यात सांगायचे तर सह्याद्री पर्वतरांग ही महाराष्ट्रासाठी निसर्गाचं वरदान आहे. मान्सूनचे वारे अडवून महाराष्ट्रात पाऊस पाडण्याचं महत्त्वाचं काम सह्याद्रीच करतो, तर दुसरीकडे आपली कोकण किनारपट्टी व्यापार आणि पर्यटनासाठी जगाच्या नकाशावर प्रसिद्ध आहे. तुम्हाला सह्याद्रीतील कोणता किल्ला किंवा कोकणातील कोणता समुद्रकिनारा सर्वात जास्त आवडतो? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.